नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बीटरूटचे कटलेट कसे करायचे ते. अतिशय हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी होते बरं का, लहान मुलांना तर खूप जास्त आवडते. सगळ्यात आधी काय करायचं, एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये बीटरूट घालायचे आहेत आणि बटाटा घालायचा आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही, पण कुकरच्या तळाशी पाणी घालायचं आहे. हा डबा त्यामध्ये ठेवायचा आहे आणि एक तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि हे उकडून घ्यायचं आहेत बटाटे आणि बीटरूट. आता ह्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि हे दोन्ही पण आपण किसून घ्यायचे आहेत. मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि पाच छोटे छोटे जे बीटरूट आहे ना ते घेतलेत. आता काय करायचं, एक अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घालायचे आहेत आणि मिक्सरमध्ये याची पूड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी रवाळ अशी पूड जी आहे ना ती तयार होते. प्रत्येकाच्या घरात आपले ब्रेड क्रम्स असतातच असं नाहीये, म्हणून आपण या ठिकाणी पोहे यूज करणार आहोत. आता काय करायचंय, जे बीटरूट आणि जे आपण बटाटा किसून घेतला होता यामध्ये दीड चमचा तिखट घालायचं आहे, लाल तिखट. यामध्ये आपण दीड चमचा मीठ घालणार आहोत. एक चमचा यामध्ये मी चाट मसाला घालणार आहे आणि अर्धा चमचा यामध्ये जिऱ्याची पूड या ठिकाणी घातलेली आहे. कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून घेतलेली आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत पोह्याची पूड जी आपण करून घेतली होती ती. सगळी पूड एकदम घालायची नाही आहे, थोडी थोडी करत घालायची आहे. जसं जसं आपल्याला बाइंडिंगला गरज वाटेल तसं तसं आपण ते घालत जायची आहे. सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आपण एक छान असा गोळा मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता यातून एक छोटासा बॉल जो आहे ना तो आपण तयार करून घ्यायचा आहे आणि याला टिक्कीचा शेप द्यायचा आहे. छान असा गोल दाबून दाबून शेप तयार करून घेतलेला आहे. या पद्धतीने एक छोटंसं कटलेट जे आहे ना ते मी बनवून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कोणत्याही प्रकारचा शेप देऊ शकता. आता काय करायचं आहे, या सगळ्या जे टिक्क्या आहेत ना ते मी बनवून घेतलेल्या आहेत या प्रकारे. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत एका प्लेटमध्ये काय केलेलं आहे, मी बारीक रवा जो आहे ना तो घेतलेला आहे. तवा थोडासा तव्यावरती मी भाजून घेतलेला आहे, लाल करायचं नाही, अगदी थोडासा भाजायचा. आणि आता याला आपण बीटरूट जे आहे ना कटलेट ते छान ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि ते आपण तेलामध्ये सोडायचं आहे. या प्रकारे सगळे जे कटलेट आहेत ते आपण तयार करून घेणार आहोत. एक दोन मिनिटं आपण एक साइड जे आहे ना ती भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे कटलेट जे आहे ना ते पलटी करणार आहोत. सुरीने मी हे पलट करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आपण शेकून घेणार आहोत.
या प्रकारे तुम्ही बघू शकतात की छान असे क्रंची आणि क्रिस्पी असे आपले कटलेट जे आहेत ना ते तयार होतात. या प्रकारे झालेले आहेत. आता हे आपण काढून ठेवूया. तसेच आपण दुसरे जे कटलेट आहेत ना ते सुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. मधल्या वेळात जेव्हा भूक लागते त्यावेळेस तुम्ही हे तयार करू शकता. खूप हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत, लहान मुलांसाठी खूप छान आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. या प्रकारे सगळे जे कटलेट आहेत ना ते मी तयार करून घेतलेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.